खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या पोरी सायबिणी झाल्या हो, कारण शहीद शिक्षण प्रसारक मंडळात बीएससी I T पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स ते M S C computer science, microbiology ते केमिस्ट्री पर्यंत B C A, B M M, D M L T, G N M nursing, D pharmacy, P G D M L T, X-ray technician, diploma in architecture असे विविध कोर्सेस एका छताखाली शिकता येतात. दोनशेहून अधिक विद्यार्थिनींची टीसीएस, इन्फोसिस सारख्या बहुराष्ट्र कंपन्यांमध्ये निवड. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, निवासाची सोय. एस एन डी टी महिला विद्यापीठ मान्यताप्राप्त महाविद्यालय तसेच नॅक ए ग्रेड मानांकित संस्था. बसची सोय, प्लेसमेंट हमी, शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती लागू, स्टार्टअप आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. म्हणूनच जिल्ह्यातील एकशे तीसहून अधिक गावातील पंधराशे पेक्षा जास्त पालकांचा विश्वास असलेली शहीद संस्था. मुक्काम पोस्ट तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, हा आहे आपला कळंबा तलाव. चोवीस जूनलाच मध्यरात्री हा तलाव भरलेला आहे. गेल्या वर्षी तब्बल जुलैमध्ये म्हणजे हा तलाव भरला होता पंचवीस जुलैला, आणि यंदा मात्र एक महिना आधी, आज पंचवीस जून आणि आजच हा तलाव ओसंडून वाहत आहे. सांडव्यावरून पाणी मोठ्या प्रमाणात आता बाहेर पडत आहे. म्हणजे कळंबा तलाव एक महिना आधीच भरलेला आहे. त्या ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मे महिन्यात शेवटच्या आठवड्यात झालेला पाऊस आणि गेले काही दिवस सुरू असलेला पाऊस यामुळं कळंबा तलाव यंदा लवकर भरलेला आहे, एक महिना आधीच भरलेला आहे. गेल्या काही वर्षात एवढ्या लवकर कळंबा भरण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्यामुळे ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आपण पाहताय कळंबा तलाव हा आता ओसंडून वाहत आहे, फुल भरलेला आहे. एक टी एम सीच्या दरम्यान यामध्ये पाणी आहे. साधारणतः सत्तावीस फुटावर पाणी आलं की कळंबा तलाव ओसंडून वाहतो.
नमस्कार, महा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरुवार माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की हा आपण पाहताय कळंबा तलाव चोवीस जून रोजी रात्रीच हा कळंबा तलाव भरलेला आहे. गेल्या वर्षी हा जुलैमध्ये भरला होता आणि या वर्षी जून मध्येच हा तलाव भरलेला आहे. कळंबा आणि पाचगाव मधल्या अनेक भागांना याचा पाणी पुरवठा होतो. आपल्याला अतिशय आनंदाची गोष्ट आहे की हा तलाव यंदा अतिशय लवकर भरलेला आहे. त्यामुळे एक आनंदाची गोष्ट या सगळ्यांच्याकडे आहे की पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो कळंबा आणि पाचगावचा काही प्रमाणात सुटणार आहे. आपण पाहू शकताय कळंबा तलाव हा एक महिना आधी, गेल्या काही वर्षात पहिल्यांदाच एक महिना आधी हा कळंबा तलाव भरलेला आहे. मे महिन्यात जी वळीवाची सर कोट्टे झाले, आठ दिवस पाऊस झाला, याचा परिणाम आणि गेले आठ दिवस जो काही पाऊस सुरू आहे त्यामुळे कळंबा तलाव यंदा आपण पाहताय अतिशय लवकर भरलेला आहे. सांडव्यावरून पाणी पाहता वाहताना आपण बघतोय, सांडवा सांडव्यावरून पाणी या पद्धतीने आता वाहू लागलेला आहे. चोवीस जून रोजी रात्रीच कळंबा तलाव ओव्हरफ्लो झालेला आहे, त्यामुळे पाणी आता वाहत आहे. पर्यटकांची हळूहळू आता गर्दी होईल, कारण आज सकाळी सगळ्यांना जाणवलं की पा- पाणी सांडव्यावरून वाहत असताना आता दुपारनंतर हळूहळू हे पाणी पाहायला पर्यटकांची निश्चितपणे गर्दी होईल. फक्त पर्यटन पर्यटकांनी पाणी पाहताना काळजी घ्यावी एवढीच अपेक्षा आहे, एवढ्या सूचना आहेत. धन्यवाद.
आपण पाहतोय कळंबा तलावात सत्तावीस फूट पाणी आलं की हा तलाव ओसंडून वाहतो आणि पंचवीस जून रोजीच हा तलाव या पद्धतीनं ओसंडून वाहत आहे. हळूहळू आता पर्यटक ही आता हा भरलेला तलाव पाहण्यासाठी येत आहेत. दुपारनंतर निश्चितपणे आता गर्दी होईल तो कळंबा तलाव या पद्धतीनं ओसंडून वाहत असताना पाहायला. त्यामुळं कळंबा तलाव भरल्याची ही आनंदाची बातमी आहे, ज्याचा वापर आजही कळंबा आणि पाचगाव या दोन्ही गावातील लोकांना उपयोग होतो. त्यामुळं आता आनंदाची ही गोष्ट आहे की कळंबा तलाव पूर्णपणे भरलेला आहे, सत्तावीस फुटावर पाणी पोचलेलं आहे. हॅलो.